नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू असलेली म्हणजेच रिंकू राजगुरू आणि कृष्णराज महाडिक यांचा विवाह. परंतु ही अफवा आहे का सत्य आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कृष्णराज महाडिक यांनी दोन दिवसापूर्वी सोशल मीडियावर अभिनेत्री रिंकू राजगुरू सोबतचा फोटो शेअर केला आहे. या फोटोनंतर कृष्णराज यांच्या लग्नाच्या चर्चेंना उधाण आलं आहे. महाडिकांना सून मिळाली असून यांच्या घरी लवकरच सनई चौघडे वाजणार अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. दरम्यान एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत कृष्णराज महाडिकांनी लग्नाच्या चर्चेवर भाष्य करत पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्यात तसं काही नाही आणि तसा कोणीही गैरसमज करू नये असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. तर मित्रांनो, नेमकं कृष्णराज महाडिक काय म्हणत आहेत ते पाहूया. कृष्णराज महाडिक म्हणतात, रिंकू राजगुरू सोबतची भेट ही ठरलेलीच होती. आम्ही ठरवून भेटलो होतो, पण शेअर करण्यात आलेला फोटो अर्थ वेगळा काढण्यात आला आहे. माझा रिसेंट ब्लॉगमध्ये लग्नाची चर्चा झाली होती, पण मी फक्त एकच विनंती करतो की तसं काही समज करून घेऊ नका. काही दिवसापूर्वी दोन हजार पंचवीसमध्ये यंदा कर्तव्य असल्याचे माझ्या वडिलांनी म्हटले होते. वडील बोलून गेले आणि तो बातमीचा विषय ठरला. मोठ्या भावांचं लग्न झालं आहे, त्यामुळे तिसऱ्यावर प्रेशर असतो. आमची मजा मस्ती चालते. लग्न कधी होणार, काय होणार हे मला आणखीन सुद्धा माहीत नाही. त्यामुळे मला माध्यमाद्वारे सांगायचं आहे की या अफवावर अजिबात विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे की रिंकू राजगुरू ही कोल्हापूरची सून झाली आहे. तर मित्रांनो, ती कोल्हापूरची सून नसून त्या कर्मवीर निवासस्थानी श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी कृष्णराज महाडिक यांनी फोटो शेअर केला आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. तर मित्रांनो, ही रिंकू राजगुरू आणि कृष्णराज महाडिक यांच्या या दोघांच्या लग्नाच्या चर्चा या अफवाच आहेत. तर मित्रांनो, या अफवाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की येतील. तोपर्यंत धन्यवाद.